धुळे जिल्हा रुग्णालयात उष्माघाताचा विभाग सुरू करण्यात आला आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सुविधायुक्त असा उष्माघात कक्ष सुरू करण्यात आला आहे. याबाबतची तयारी देखील रुग्णालयानं पूर्ण केली आहे. या कक्षामध्ये दहा बेड तयार करण्यात आले असून पुरेसे डॉक्टर, नर्सिंग स्टाफ आणि सर्व प्रकारच्या यंत्रणा सज्ज करण्यात आल्या आहेत. सध्या उन्हाळा लागला असून मार्च महिन्यात सूर्यानं आग ओकण्यास सुरुवात केली आहे. अशातच शहराचं तापमान सातत्यानं वाढत असल्यानं उष्माघाताच्या त्रासापासून नागरिकांना सुरक्षित करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आला आहे. सध्या उष्माघाताच्या त्रासाचा एकही रुग्ण नसल्याची माहिती जिल्हा रुग्णालयाच्या अतिदक्षता विभाग प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्याकडून देण्यात आली आहे.
मी डॉक्टर रवी सोनवणे, अतिदक्षता विभाग प्रमुख, भूलतज्ज्ञ वर्ग एक, जिल्हा रुग्णालय धुळे. आमच्या इथे जिल्हा रुग्णालय धुळे येथे उष्माघात कक्ष स्थापन झाला असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण व्यवस्था सज्ज असून त्यामध्ये नर्सिंग स्टाफ, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी सर्व साधनसामग्रीसहित सज्ज असून उष्माघाताचे येणारे रुग्ण हात हाताळण्यास सर्व यंत्रणा सज्ज सुसज्ज आहे. ज्यामध्ये उष्माघात कक्षामध्ये आमच्याकडे जवळपास दहा बेड्स असून पेशंट्स हँडल करण्यासाठी मल्टीपॅरा मॉनिटर्स, ऑक्सिजन, कृत्रिम श्वासाचं मशीन म्हणजे ventilators, O R S sachets, I V fluids, emergency drugs याचा पुरेसा साठा असून कुठलीही आपत्ती आल्यास आम्ही ती हाताळण्यास पूर्णपणे सज्ज आहोत. तरी धुळे जिल्ह्यातील नागरिकांना नम्र आवाहन करतो की उष्माघाताचे लक्षणं असलेले जर रुग्ण आढळलेच, उदाहरणार्थ उलटी, मळमळ, चक्कर, अशक्तपणा जाणवणे असे काही लक्षणं जाणवल्यास तात्काळ जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभाग येथे संपर्क साधावा. तिथे तुम्हाला उष्माघात कक्षात ॲडमिट करून पूर्ण व्यवस्था करण्यात येईल याची ग्वाही मी देतो आणि धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.